नमस्कार, DnyansetuMarathi आपले सहर्ष स्वागत करीत आहोत. आज आपण शब्दसमूहाबद्दल एक शब्द पाहणार आहोत. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. अमर, ज्याला कधीही मृत्यू नाही असा. अन्नदाता, अन्न देणारा. अनावर, आवरता येणार नाही असा. अष्टपैलू, विविध बाबतीत प्रवीण असलेला. अननुभवी, अनुभव नसलेला. अल्पायू, कमी आयुष्य असलेला. अनवाणी, पायात पादत्राणे न घालता. अपक्ष, कोणत्याही पक्षात सामील न होणारा. अनाथ, कोणाचाही आधार नाही असा. अनाकलनीय, न कळण्यासारखे. अभाव, एखाद्या गोष्टीची उणीव असलेली स्थिती. अप्रस्तुत, विषयाला सोडून बोलणे. अपरिहार्य, न टाळता येणारे. अवर्णनीय, वर्णन करता येणार नाही असे. अविनाशी, कधीही नाश न पावणारे. अन्नछत्र, मोफत जेवण मिळण्याचे ठिकाण. आहेर, लग्नात द्यायची भेट. आल्हाददायक, मनाला आनंद देणारे. अनावरण, पडदा दूर करणे. आजन्म, जिवंत असेपर्यंत. आमरण, मरण येईपर्यंत. आस्तिक, देव आहे असे मानणारा. आबालवृद्ध, बालकांपासून वृद्धांपर्यंत सगळेजण. आगंतुक, सूचना न देता येणारा. आभास, नसलेली गोष्ट आहे असे वाटणे. आपादमस्तक, पायापासून डोक्यापर्यंत. आश्रित, इतरांच्या आधारावर जगणारा. उर्वरित, शिल्लक राहिलेले. उधळ्या, सतत पैसे खर्च करणारा. उदयोन्मुख, उदयाला येत असलेला. उपऱ्या, घरदार नसलेला. उत्क्रांती, हळूहळू घडून येणारा बदल. एकलकोंडा, सतत एकटे राहण्याची आवड असणारा. ऐतोबा, श्रम न करता खाणारा. कनवाळू, दुसऱ्याचे दुःख पाहून कळवळणारा. कार्यक्षम, कार्य करण्यास सक्षम असलेला. कळवळणे, असहाय्यपणे विनंती करणे. कर्तव्य तत्पर, आपले कर्तव्य पार पाडण्यात तत्पर असणारा. कामधेनू, इच्छिलेली वस्तू देणारी गाय. कामचुकार, कामाची टाळाटाळ करणारा. कर्णमधुर, ऐकण्यास गोड लागणारे. कल्पवृक्ष, इच्छिलेली वस्तू देणारे झाड. कथेकरी, कथा सांगणारा. कृतज्ञ, केलेले उपकार जाणणारा. कृतघ्न, केलेले उपकार न जाणणारा. खर्चिक, सतत पैसे खर्च करणारा. गावकूस, गावाभोवतालचा तट. गुप्तहेर, गुप्त बातम्या काढणारा. गाभारा, मूर्ती जिथे असते तो देवालयातील भाग. गिरिजन, डोंगरात वास्तव्य करणारे लोक. घाला, अचानक आलेले संकट. घोष, नावाचा एकसारखा उच्चार. घरभेदी, शत्रूला सामील झालेला. घोकंपट्टी, मोठ्याने केलेले पाठांतर. चक्रव्यूह, सैन्याची चक्राकार केलेली रचना. चिरंजीवी, चिरकाल जगणारा. चहाडखोर, चहाड्या सांगणारा. चंद्रमुखी, चंद्राप्रमाणे मुख असणारी. जन्मभूमी, जेथे जन्म झाला ती भूमी. चव्हाटा, चार रस्ते एकत्र येतात ती जागा.
जर्जर, कमकुवत झालेला. जयघोष, नावाचा एकसारखा उच्चार. जीवलग, जीवाला जीव देणारा. जिज्ञासू, जाणून घेण्याची इच्छा असणारा. जगन्नियंता, जगाचे नियंत्रण करणारा. तिठा, तीन रस्ते एकत्र येतात ती जागा. टवाळखोर, रिकामा हिंडणारा. तट, किल्ल्याभोवतालची संरक्षक भिंत. तोंडपूजेपणा, तोंडावर स्तुती करणे. झड, सतत कोसळणारा पाऊस. दंतकथा, तोंडातोंडी चालत आलेली गोष्ट. दैववादी, नशिबावर विश्वास ठेवून वागणारा. दानशूर, खूप दानधर्म करणारा. दैनिक, दररोज प्रसिद्ध होणारे. द्रष्टा, साक्षात्कार झालेला. दुआब, दोन नद्यांमधील जागा. दीर्घायू, भरपूर आयुष्य असणारा. देशांतर, एक देश सोडून दुसऱ्या देशात जाणारे. धनवान, भरपूर पैसे असणारा. न्यायनिष्ठुर, न्याय देण्याच्या बाबतीत कठोर असणारा. निर्वासित, घरादारास व देशास पारखा झालेला. निपुत्रिक, अपत्य नसणारा. निशाचर, रात्री फिरणारा. नवज्वर, 9 दिवस टिकणारा ताप. नादिष्ट, एकाच गोष्टीचा नाद करणारा. गर्भश्रीमंत, जन्मतः श्रीमंत असलेला. खट्याळ, नेहमी खोड्या काढणारा. गावगाडा, गावचा कारभार. चावडी, गावच्या कामकाजाची जागा. जगज्जेता, जग जिंकणारा. निरपेक्ष, कसलीही अपेक्षा नसणारा. निर्भय, कशाचीही भीती नसणारा. निष्कलंक, चारित्र्यावर कसलाही डाग नसणारा. निराधार, कोणाचाही आधार नसणारा. निराकार, ज्याला काही आकार नाही असा. नभचर, आकाशात वावरणारे. नंदादीप, देवापुढे सतत जळणारा दिवा. निरक्षर, लिहिता वाचता न येणारा. परस्परावलंबी, एकमेकांवर अवलंबून असणारे. परावलंबी, दुसऱ्यावर अवलंबून असणारा. प्रलयकाळ, जगाचा नाश होण्याची वेळ. पाणपोई, फुकट पाणी मिळण्याची केलेली सोय. पाऊलवाट, फक्त माणसाला चालत जाता येईल एवढी वाट. पागा, किल्ल्यातील घोडे बांधण्याची जागा. परिचारिका, आजारी लोकांची शुश्रूषा करणारी. पाक्षिक, 15 दिवसाच्या कालावधीने प्रसिद्ध होणारे नियतकालिक. पारदर्शक, ज्यातून आरपार दिसू शकते अशी वस्तू. पाणबुडी, पाण्याखालून चालणारी बोट. पाणवठा, गावातील लोकांची एकत्र पाणी भरण्याची जागा. पुढारी, लोकांचे पुढारीपण करणारा. पुराणमतवादी, जुन्या मतांना चिकटून राहणारा. पुरोगामी, आधुनिक विचारांचा दृष्टिकोन असणारा. पोरका, आई वडील नसलेला. पेय, पिण्यास योग्य असलेला द्रवपदार्थ. पूरग्रस्त, पुरामुळे नुकसान झालेले लोक.
परदेशगमन दुसऱ्या देशात जाणे. परिसर भोवतालचा प्रदेश. पंचक्रोशी विशिष्ट स्थळापासून 5 कोसांचा प्रदेश. पूर्वाभिमुख पूर्वेकडे तोंड करून असलेला. पोरकट पोरबुद्धीने वागणारा. पोपटपंची अर्थ न समजता केलेले पाठांतर. प्रदर्शन पाहण्यायोग्य अनेक वस्तू मांडलेली जागा. प्रजासत्ताक लोकांच्या मदतीने चाललेले राज्य. प्रेक्षक पाहण्यास जमलेले लोक. फितूर शत्रूला सामील झालेला. पुनर्वसन विस्थापितांना पुन्हा वसवणे. पूर्वपक्ष वादविवादात प्रथम मांडलेली भूमिका. बखळ पडक्या घराची मोकळी जागा. बहुश्रुत ज्याला खूप माहिती आहे असा. बेट चारही बाजूंनी पाणी असलेला भूप्रदेश. बिनबोभाट कोणालाही कळू न देता. बोगदा डोंगर पोखरून आरपार तयार केलेला रस्ता. बेवारसी वारस नसलेला. बुद्धिप्रामाण्यवादी बुद्धिप्रमाण मानून त्याप्रमाणे वागणारा. बिनतक्रार कोणतीही तक्रार न करता. बातमीदार संपर्क माध्यमांमध्ये बातमी देणारा. बहुरूपी विविध सोंगे घेणारा. भाकडकथा निरर्थक गोष्टी गप्पा. भांडकुदळ भांडण उकरून काढणारा. भूचर जमिनीवर राहणारा. महत्त्वाकांक्षी विशिष्ट ध्येय गाठण्यासाठी जबरदस्त इच्छा असणारा. मदारी माकडांचा खेळ करणारा. माची पिकांच्या रक्षणासाठी केलेला मांडव. मनकवडा दुसऱ्याच्या मनातलं जाणणारा. मासिक दर महिन्याला प्रसिद्ध होणारे नियतकालिक. माहेर लग्न झालेल्या मुलीच्या आई वडिलांचे घर. मितभाषी मोजकेच बोलणारा. मिताहारी मोजकाच आहार घेणारा. मितव्ययी काटकसरीने खर्च करणारा. मुद्देसूद मुद्द्याला धरून असलेले. मृत्युंजय मृत्यूवर विजय मिळवणारा. मनसोक्त मन मानेल तितके. मनमिळाऊ सर्वांशी मिळून मिसळून वागणारा. मर्त्य जे कधी ना कधी मृत्यू पावणार असे. मनमौजी स्वतःच्या इच्छेप्रमाणे वागणारा. मारेकरी दुसऱ्याला मारण्याकरता पाठवलेला माणूस. मार्गदर्शक इतरांना मार्ग दाखवणारा. मनमिळाऊ सर्वांशी मिळून मिसळून वागणारा. मिंधा उपकाराखाली ओशाळलेला. मेघाच्छादित ढगांनी आच्छादलेला. यथाशक्ती शक्य असेल त्याप्रमाणे. पहाट सूर्योदयापूर्वीचा काळ. रामबाण अचूक गुणकारी असे. युयुत्सु लढण्याची इच्छा असणारा. लोकप्रिय लोकांना आवडणारे. लोकशाही लोकांच्या हितासाठी असलेली राज्यपद्धती. वक्ता सभेत भाषण करणारा. वनवासी वनात राहणारे लोक. व्यवहारशून्य व्यवहाराचे ज्ञान नसलेला. वाटाड्या वाट दाखवणारा.
शरणागत शरण आलेला. शाश्वत कधीही नष्ट न होणारे. शाप एखाद्याचे वाईट होवो अशी इच्छा. शतायुषी 100 वर्षे आयुष्य असणारा. शीघ्रकोपी अतिशय लवकर रागावणारा. शिल्प दगडावर केलेले कोरीव काम. शिलालेख दगडावर कोरलेले लेख. श्रमजीवी श्रम करून जीवन जगणारे. सभाधीट सभेत धीटपणे भाषण करणारा. स्वगत स्वतःशी केलेले भाषण. स्वदेशी आपल्या देशात तयार होणारे. समकालीन एकाच काळातील. सुवासिनी जिचा पती जिवंत आहे अशी. स्वाभिमानी स्वतःचा अभिमान असणारा. स्वावलंबी स्वतःचे काम स्वतः करणारा. सुविचार चांगला विचार. हृदयस्पर्शी हृदयाला भिडणारे. क्षणभंगूर क्षणात नष्ट होणारे. सांगकाम्या सांगितलेले तेवढेच करणारा. विघ्नहर्ता संकटांचे निवारण करणारा. वल्कले झाडाच्या सालीपासून बनवलेले वस्त्र. विनावेतन पगार न घेता काम करणे. वक्तृत्व कला भाषण करण्याची कला. वर्णनशैली वर्णन करण्याची हातोटी. स्वकष्टार्जित स्वतः श्रम करून मिळवलेले. वडिलोपार्जित वाडवडिलांपासून मिळालेले. श्रद्धाळू श्रद्धा ठेवून वागणारा. वैधानिक कायद्याने प्रस्थापित होणारे. श्रोता दुसऱ्याचे भाषण ऐकणारा. मुक्ताफळे मूर्खासारखे बोललेले शब्द. आपणास हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.